नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gajab Marathi study YouTube चॅनलमध्ये. जर तुम्ही JEE मेन्सची जी एक्झाम आहे ती दिलेली असेल तर त्यासाठी कट ऑफ वगैरे किती, JEE advance mains दिलेली असेल त्यासाठी कट ऑफ वगैरे IIT Bombay वगैरे दिल्लीचे कॉलेज हे तुम्हाला लागू शकणार आहेत की नाही. महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना असं कुठलंही चॅनल नाही की ज्यामध्ये IITचा व्हिडिओ या ठिकाणी टाकला जातो. आपल्या चॅनलवर फक्त Gajab Marathi स्टडीमध्ये IIT JEEचे व्हिडिओज किंवा मग तुमचे CET वगैरे याच्या रिलेटेड व्हिडिओ टाकले जातात. ठीक आहे, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर या ठिकाणी येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याआधी व्हिडिओला लाईक देखील करा आणि कमेंट करा तुमचे काही डाऊट असतील. आणि जर तुम्हाला किती पर्सेंटेज म्हणजे कट ऑफनुसार किती पर्सेंटेज आहे ते मला तुम्ही सांगायचं आहे. ठीक आहे, तुम्ही म्हणजे जे ॲन्सर की वाईज चेक केलेलं आहे त्याच्यातून. तर व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करू. सबस्क्राईब भरपूर जण काय करतात, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुम्हाला काहीच कळणार नाही. ठीक आहे, तर या ठिकाणी पाहू शकता की JEE cut off 2024 out, qualification of cut off आणि JEE advance. या ठिकाणी पहा की मी या ठिकाणी कास्ट वाईज कट ऑफ या ठिकाणी आणलेला आहे. ठीक आहे, आता session in 2nd April candidate can check share cut off JEE in to minimum marks of. आता तुमचं तुम्ही आता जी ॲन्सर की रिलीज झालेली आहे त्याच्यातून तुम्ही तुमचं हे काढलं असेल, काय तुमचं पर्सेंटाईल काढलं असेल, तर त्यामध्ये जर तुम्हाला ते काढता येत नसेल तर कमेंट करा, आपण त्याच्यावर देखील व्हिडिओ बनवूया. तर कॅटेगरी बाय हा CRL आहे, OBC NCL आहे, SC आहे, त्यानंतर या ठिकाणं ST आहे, UR PWD या ठिकाणं ही देखील कॅटेगरी म्हणजे आहे. त्यामध्ये ऑप्शन पहा, आता या ठिकाणं तुमचे JEE main cut off 2024च्या या ठिकाणी कट ऑफ मी या ठिकाणी सांगत आहे. ठीक आहे, की 100%, ठीक आहे, 100% ते 93% हा जो आहे हा कोणत्या या अनरिझर्व म्हणजे UR या कॅटेगरीसाठी आहे. ठीक आहे, CRL कॅटेगरीसाठी. त्यानंतर आहे OBC किंवा NCL यामध्ये 93 किंवा 79 ते 93 म्हणजे 79 ते 93 तुमचा हा कट ऑफ या ठिकाणी आहे. तुमची SC जर असेल तर 60 ते 93 तुमचा हा कट ऑफ आहे. त्यानंतर तुमची जर ST असेल तर तुमचा 46 ते 93 हा कट ऑफ आहे. जर तुमची UR PWD असेल म्हणजे UR म्हणजे एक नंबरचं जे UR आहे अनरिझर्व याच्यातून तुमची जर PWD असेल, ठीक आहे, तर तुमचा कट ऑफ या ठिकाणी काय आहे 0 टक्क्यापासून म्हणजे थोडेसे झिरोच्या पुढे जरी टक्के असले तुम्हाला ते 93पर्यंत किती असो तुम्हाला नंबर 100% तुमचा या ठिकाणी लागणार आहे. तर या ठिकाणी हे काही कट ऑफ्स या ठिकाणी मी आणलेले होते, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण समजलं असेल आणि तुम्हाला कॅटेगरी तुमची लिहायची आहे आणि तुम्हाला किती टक्के या ठिकाणी पडले असे 100% वगैरे लिहायचे आहे. ठीक आहे, तर आता पहा डेट्स आणि या ठिकाणी एक्झाम्स झालेल्या आहेत, डेट्स वगैरे या ठिकाणी तुम्हाला हे पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता.
आता पहा, JEE 19 मे म्हणजेच आत्ता 19 मेला हे झालेलं आहे. ठीक आहे, JEE seasons 2 participate result. तर अशा पद्धतीने आहे JEE या ठिकाणी कॉलेजची देखील लिस्ट जर लागत असेल तर तुम्ही या ठिकाणी लिस्टसाठी कमेंट करू शकता की कट ऑफ मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहेत. काय अडचण असेल यामधून तर तुम्ही मला या ठिकाणी विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.